नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं परभणी शहरातून त्यांना अभिवादन करत या भस्मतोरणा भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या शोभायात्रेमध्ये सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी, नागरिक आणि महिला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी जयंती साजरी केली आहे.
हा सर,
ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बड सब समबसे गुरु रविदास रहे प्रसन्न. ज्यांनी समानतेचा संदेश चौदाव्या शतकामध्ये दिला ते थोर संत शिरोमणी जगद्गुरु रविदासजी महाराज एकमेव असे संत आहेत ज्यांना संत शिरोमणी अशी पदवी लाभलेली आहे. असे रविदासजी महाराज यांची आज आपण राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी हजारोच्या संख्येनं समाज बांधव, गुरुप्रेमी ज्यांनी रविदास महाराजांचे विचार स्वीकारले असे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी हर्ष उल्हासामध्ये रविदास महाराज यांची जयंती साजरी राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांच्या वतीनं या ठिकाणी साजरी होत आहे. या जयंतीचे अध्यक्ष प्रकाशजी गोरी यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जवळपास आठ वर्षापासून जयंती उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ युवा शाखेच्या वतीनं फार मोठा हर्ष उल्हास आणि आनंदोत्सव दरवर्षी या या परभणी जिल्ह्यामध्ये साजरा करत आहोत. आज या ठिकाणी फार मोठ्या उत्साह परभणी जिल्ह्यातून जिल्ह्यामधील आठ तालुके आणि गावात सर्वच गावातील चर्मकार समाज बांधव नाहीतर अन्यही भीम चळवळीमध्ये जे स कार्य करणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा या जयंतीमध्ये हजेरी लावलेली आहे. आपण बघू शकता राष्ट्रीय चर्मकार महासंघ केवळ जयंतीपुरतच नाही तर अनेक सामाजिक संघटना, अन्याय अत्याचाराच्या घटना असतील किंवा अनेक क्षेत्र असतील, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, या क्षेत्रामध्ये बारा महिने काम करून या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं जाळं रो ज्यांनी रोपटं रोवलं असे संघटनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष समाजाचे नेते बबनरावजी घोलप यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असते. आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष माधवरावजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये केवळ परभणीमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज बारा फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं गुरु रविदास जयंती साजरी करत असतो.
अरे बघ
आपण बघू शकता या ठिकाणी सामाजिक सलोखा जपत पोलीस प्रशासन असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि क्षेत्रातील मान्यवर असतील यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजेरी लावली, आम्हाला सहकार्य केलं.
आपण
याच पद्धतीने सहकार्य आपण याच्यानंतरही ठेवाल अशी मी आपल्याकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपणास विनंती करतो. या ठिकाणी महिला भगिनींचा फार मोठा सहभाग आहे. आपण या ठिकाणी बघू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला सहभागी झालेल्या आहेत. फार मोठा उत्सव परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून गुरु रविदास जयंती आज या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. हा उत्सव केवळ जयंती पुरता नसून घराघरामध्ये रविदास महाराजांची जयंती, महाराजांचे विचार केले पाहिजे या उद्देशानं आज शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी झाली पाहिजे असा महाराष्ट्र शासनानं जी आर काढलेला आहे. अनेक कार्यालयामध्ये आज गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी आपण शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा होताना बघत आहोत. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पोस्ट पडत आहेत की महाराज गुरु रविदास महाराज यांची जयंती शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा साजरी झाली पाहिजे असा शासनाचा जी आर होता आणि आज अनेक शासकीय कार्यालयामध्ये गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी झालेली आहे. लोकप्रतिनिधी असतील, आमचे स्थानिकचे आमदार असतील, वेगवेगळ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील, राजकीय पक्षाचे नेते असतील यांनी सुद्धा आज या ठिकाणी या गुरु रविदास महाराज जयंती रॅलीसाठी आपली हजेरी लावलेली आहे आणि त्यांनी सहकार्यही केलेलं आहे. याच्यानंतरही केवळ जयंती करून आम्ही शांत बसणार नाहीत, तर गुरु रविदास महाराज यांचं परभणी जिल्ह्यामध्ये खूप छान असं भव्य मंदिर, सभामंडप झालं पाहिजे या उद्देशाने आज आम्ही एक पाऊल उचललेलं आहे. जयंतीच्या जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही गुरु रविदास महाराज यांचं मंदिराचं भूमिपूजन लवकरात लवकर होईल त्या ठिकाणी आम्ही जागेचा सुद्धा जागा सुद्धा घेतलेली आहे आणि हा सहभाग हा लोकवर्गणीतून वाटा जो काही तयार झाला त्याच्या माध्यमातून आज परभणीमध्ये आम्ही जवळपास चार हजार स्क्वेअर फूटची जागा घेतलेली आहे. याच्यानंतरही समाजानं आणि इतर गुरुप्रेमींनी आम्हाला सहकार्य करावं अशी सद्भावना सद्भावना घेऊन आम्ही आज आपल्या पुढे आलेलो आहोत. रविदास महाराजांची जयंती करण्यापुरतच नाही तर अनेक अडीअडचणीवर आपण मात करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे हे उद्दिष्ट घेऊन आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आपल्या पुढे आहोत. यानंतर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे
बोला बोला चालू आहे.
जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी महाराष्ट्र शासनाला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही जे निवेदन सादर केलेलं आहे की गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा आमचं काम चालू आहे. शासनाने तो जी आर लवकरच काढावा अशी आम्हाला शासनाकडून मुबलक अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतरही जे समाजाचे समाजाचे अडीअडचणी आहेत, जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक न्याय विभागातून समाजाला जे स्टॉल निर्माण होतात, स्टॉल अनुदान स्वरूपानं दिले जातात, त्याच्यावरती शासनानं हे काम केलं पाहिजे, ही सुद्धा आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे. हा समाज केवळ जयंतीपुरता एकत्र येणारा नाही, याच्यानंतरही समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्याच्यावरती येऊ एकत्र येऊन या अडीअडचणीवरती मात करण्याचा प्रयत्न या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमानु माध्यमातून परभणी जिल्हाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून एकत्र येऊन हे काम पूर्ण करण्याचं आमचं ध्येय आहे. मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा राज्य उपाध्यक्ष या नात्यानं बोलत आहे. या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष असतील विनोदजी आसोरे, मुरलीजी ठोंबरे, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामकिशनजी कांबळे आणि आमचे पूर्ण सहकारी, आता या ठिकाणी मी सर्वांचं नाव घेणार नाही, या जयंतीचे अध्यक्ष प्रकाशजी गोरे असतील, सहकार्य करणारे महादूजी शिंदे असतील, अनिलजी शिंदे असतील, त्यांचे सहकारी आसवार सर, अनेक अनेक असे कार्यकर्ते आहेत ज्यांनी आपल्याला स्वतःला समाजाच्या हितासाठी स्वतःला झोकून देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाही तर येणाऱ्या अडचणीवर सुद्धा मात करण्यासाठी एकत्र येण्याचं धाडस केलं आणि याच माध्यमातून अनेकही समस्या समाजाच्या सोडवण्याचं धाडस या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता किती मोठा जन मोठा जनसमुदाय या गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलेला आहे. फार मोठं रॅली, यानंतर गुरु महाराजांचे विचार यावरती व्याख्यान होणार आहे. येणाऱ्या सर्वच मान्यवरांचं, समाज बांधवांचं मी या ठिकाणी काही क्षणानंतर आपण ज्यावेळी हा कार्यक्रमाचा समारोप होईल त्या ठिकाणी खूप मोठं असं छान अल्पोपहाराचं नियोजन या जय जयंती समितीचे अध्यक्ष प्रकाशजी गोरे यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरही आपण सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी एकच विनंती करू शकतो आणि एकच विनंती करणार आहे की आपण याच्यानंतरही सामाजिक सलोखा जपत आपण एकत्र आलं पाहिजे. समाजाच्या समस्या, अडीअडचणी, राजकीय असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, यावरती मार्ग काढण्यासाठी आपण सर्वांना एकत्र यावं. या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून समाजाला एकत्र करण्याचं काम आपण करावं. आपल्यामुळे आपल्यामध्ये दुफळी निर्माण होणार नाही याची सर्व याची सुद्धा दक्षता घ्यावी. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, गुरुप्रेमींना, संबंध महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना या ठिकाणी गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. सोशल मीडियाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, पोलीस प्रशासन असेल, जिल्हाधिकारी साहेब असतील आणि सर्व जे सोशल मीडियाचे पत्रकार असतील यांनी सुद्धा आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. याच्यानंतरही समाजकार्य असंच चालू राहील. प्रकाशजी गोरे, महादूजी शिंदे आणि त्यांची पूर्ण टीम यांचं सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप असं अभिनंदन करतो, ज्यांनी फार मोठा मोलाचा सहभाग देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा मानस केला आणि निश्चितच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला असं माझं हृदय म्हणतंय आणि मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय रविदास, जय भीम.
सर्वप्रथम सहाशे अठ्ठेचाळीसव्या संत शिरोमणी गुरु रविदासजी जयंतीनिमित्त सर्व प्रवृत्तींना समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऐसा चाहू राजमे जहा मिले सबन को अन्न, छोटो बडो सब समान से रविदास रे प्रसन्न. असा समान व समतेची व्याख्या ज्यांनी चौदाव्या शतकात मांडली असे थोर संत शिरोमणी गुरु रविदासजी होय, ज्यांनी अठरा पगड जातीला एकत्र केलं, एकत्र करून शिवाजी शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, त्याच स्वराज्यामध्ये एक चांभाराचं नाव लौकिक व्हावं म्हणून एक औरंगाबाद जवळ एक चांभारखिंड नावाचं चांभारखिंड नावाचं चांभारखिंड एक नाव देण्यात आलं. ही चांभारासाठी गौरवाची बाब आहे.
सर्वप्रथम सर्वप्रथम माझे सर्व चर्मकार समाज बांधवांना संत रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीस जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि विशेष सांगायचे म्हणजे या वर्षीची जयंती आहे खूप आनंदाने आणि शांततेने झाली आणि आमचा समाज हा आता जागृत होत आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भरपूर आम्हाला प्रेम केलेलं आहे आणि खेड्यापाड्याचे पण लोक आमच्या इथे आलेले आहेत. विशेष सांगायचे म्हणजे आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून जागा पण घेतलेली आहे. भविष्यात हळूहळू मंदिर होईल, वाचनालय होईल, मंगल कार्यालय होईल, समाजाला काहीतरी फायदा होईल. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक तालुक्यावर जयंती होत असून खेड्यापाड्यामध्ये जयंतीचा कार्यक्रम चालू आहे. एखादी समाज पूर्ण आमचा जागृत झालेला आहे. उदाहरणार्थ गंगाखेड आहे, पाथरी आहे, देवनांद्रा आहे, वडगाव आहे, साडेगाव आहे, पूर्णा आहे, इसाद आहे. अशा प्रत्येक गावात आमचा समाज एकमेकाचा पाहून जागृत होत आहे आणि ही खूप आमच्या आनंदाची गोष्ट आहे. तर मला खूप एकदम छान वाटलं की बाबा आमचा समाज एकत्र येतोय. असंच तुमच्या समाजाला आमच्या पाठीशी राहावं आणि पुढे जावं. आणि वीस तारीख ही देवनांद्रा या ठिकाणी एक भव्य दिव्य अशी रविदास जयंती ठेवलेली आहे. तरी आमच्या सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी हजर राहायची कृपा करावी एवढं म्हणून माझ्या समोर. जय रविदास, जय भीम, जय महाराष्ट्र. जिल्ह्यामध्ये बी.
संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आहे. गुरु महाराजांनी असे म्हटले होते, ऐसा चाहू राजमय जहा मिली सबन को अन्न, छोटो बड सम सम रे जब रविदास रहे प्रसन्न. चौदाशे शतकामध्ये प्रथम परिवर्तन जे केलं असेल तर संत रविदास महाराजांनी केलं. जातीभेद भेदून काढण्यासाठी पहिले संत रूपानं आणि मोठे मोठे पंडिताला मागं सारून संत रविदास महाराजांना ठाकूर मुस्लिमचं राज्य असताना मुस्लिमांना सुद्धा त्यांना सहकार्य केलं. ते असे थोर संत आमचे संत रविदासजी महाराज, यांच्यासाठी आम्ही संत रविदास प्रतिष्ठान स्थापन करून यावर चाळीस लाखाची जागा विकत घेतली एम I D सीमध्ये. आणि ती जागा विकत घेण्यासाठी सन्माननीय सूर्यवंशी मामा शिवाजीरावजी सूर्यवंशी मामा यांनी आम्हाला एक लाख रुपयाची देणगी दिली. त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. तसेच तसेच जयंती आम्ही गेल्या वर्षीपासून रॅली सारखी गाडी पहिली साधी करीत होतो. गेल्या वर्षीपासून आम्ही पूर्ण प्रभात फेरी काढतो. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी दुप्पटपेक्षा तीनपट माणसं जमा झाली आणि अतिशय सुशोभित जयंती झाली. आणि ही जयंतीला शुभेच्छा देण्यासाठी परभणी जिल्ह्याचे सन्माननीय एस पी साहेब स्वतः येऊन भेट दिली व म्हणाले, मला खूप आवडला कार्यक्रम, तुम्ही डी जे वगैरे लावला नाही, तुमचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद, thank you, Jai Ravidas.
सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, जय रविदास महाराज. आणि आमच्या राष्ट्रीय चर्मकार संघ व आमचे राज्य कार्यकारी सदस्य, उपाध्यक्ष आणि जे जे काही कार्यकारी सदस्य यांनी यावर्षी जयंतीचं खूप चांगलं आयोजन केलं आणि प्रत्येक वर्षी एवढ्या मोठ्या उत्साहाने करतात, त्यामुळे एवढ्या उत्साहात जयंती साजरा होतो. आणि आमचे चर्मकार समाज व सर्व इतर कार्यकर्ते इतक्या उल्हासात एवढी साजरी करतात आणि आम्ही एवढं शांतपणे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मनामध्ये धरून प्रत्येक गोष्टीवर पालन करून प्रत्येक गोष्टी याचे विचार अंमलात आणून शैक्षणिक, आर्थिक, व्यवहारिक या गोष्टीचं आम्ही पालन करून आम्ही प्रत्येक जयंती साजरा करतो. यावर्षी जन्म यावर्षी राष्ट्रीय चर्मकार महासंघ व तसेच इतर कार्यकर्ते यावेळी जयंतीला जमा झाले, सर्वांनी सहभाग नोंदविला, याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. तसेच जेवढे काही त्यांचे आम्हाला म्हणजे शब्दामध्ये अशी उणीव करता येणार नाही, असे आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्यकर्ते, अध्यक्ष असो किंवा सचिव असो किंवा आमचे ठोंबरे साहेब, रामकिशन कांबळे साहेब यांनी एवढं सहकार्य केले, आतापर्यंत कुठल्याही चर्मकार समाजाच्या बांधवांना ही गोष्ट म्हणता येणार नाही की जयंतीमध्ये कुठली उणीव भासली होती. हा जर इथून पुढे काही लागलं, समजा काही उणीव वाटली किंवा संपर्कासाठी गजानन वाघमारे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.